11वीच्या प्रवेश प्रक्रियेच्या साईटवर काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि प्रवेश प्रक्रियेसंदर्भातील कामं अडलेली आहेत आणि याच संदर्भात आता आढावा घेत असल्याची प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी दिलेली आहे. घडलेल्या घटनेची चौकशी केली जाईल आणि काही तासातच साईट पुन्हा एकदा सुरू होईल असं आश्वासन Dada Bhuse यांनी विद्यार्थ्यांना दिलेलं आहे.
11वीचा प्रवेश ऑनलाईन, मला वाटतं की यापूर्वी मुंबई, पुणे या भागाच्यासाठी या पद्धतीने प्रवेश प्रक्रिया संपन्न होत होती. काही तांत्रिक मुद्द्यांमुळे त्या ठिकाणी अडचण आलेली आहे, परंतु आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. काही तासामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती होईल आणि ते कामकाज सुरळीत त्या ठिकाणी सुरू होईल. मी महाराष्ट्रातील तमाम 11वीसाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण काळजी करू नका, काही तासांमध्ये हे सगळे कामकाज सुरळीत होईल.